हे शोभते का तुला?
हा?
हे शोभते म्हणलं साहेबांना.
लाईट बंद कर.
पसरला चांगला चार पाय वर करून.
जाऊ दे, अजून टाइम आहे जेवणाला. लगेच जेवण झालं का समय.
Guys, good morning, welcome to my new blog. तर गाईज, मस्त ऊन पडलेलं आहे, पण थंडी पण एवढी सुटली आहे ना, विचारू नका. इथं साहेब मॉर्निंग वॉकिंग आणले, आज जरा उशीरच झालेला आहे. त्याला परत दूध घरी सोडून दूध आणायचं आहे पटकन. सर काळू टाइमपास करून नकोस. चला जाऊया चटकन आणि भेटू तुम्हाला पटकन. नुसतं वाज घेत राहणार, दुसरं काय नाही. तर खूप दिवसांनी विहिरीवर विहिरीवर पाणी अजूनही गच्चम गच्च आहे. चला, मोटर आमची चालू होती, ती चालूच होईना, नुसते विंग करत्या, तेवढ्यासाठी आलतो. आता मोटर बंद केली आहे. चला जाऊ आता दुटीला आपल्या. काय करायचे, दूध आणून झालेलं आहे, बगऱ्याला फिरवून झालेलं आहे. आता जाऊ आवरू आणि चटकन जाऊ दुटीला. उशीर व्हायला आला आजकाल खूपच. मस्त ऊन तर पडलेलंच आहे, पण बघू शकता थोडासा गारठा पण आहे. यावर्षी एवढा गारवा नाही आहे, काय विशेष आहे काय माहीत. चला पटापटा जाऊ, आवरू आणि जाऊ. संध्याकाळ आलो भेटतो डायरेक्ट आता. तर खूप दिवसांनी असा व्हिडिओ होतोय. शेंगिंग हे पुंगिंग गेला, पळला काळू, पळलाच लगेच पळतोय. गेटकडे येणार हो आता, आता गेटकडे येतोय. नाही चला, लय उशीर झालाय.
काय होईल?
कुठं काय नाही, मी बंदच केलं डायरेक्ट.
झूम करतो का नाही?
साहेब चालल्यात रानात, मम्मी नाही घरात, मग फोन वाजायलाय म्हणून म्हटलं चला.
आहे. नाही तर हाय असं मयूर एक पाच किलो दळून आणायचं.
एक नंबर.
हा.
त्याची एकदा टेस्ट बघाय का मयुरीची?
बघूया. हा.
बघूया एक एक वेळ त्याची टेस्ट बघूया कशी चपाती होते बघूया.
पाच पाच बघूया, पाच दोनशे रुपये जाते.
हे शोभते का तुला?
हा.
हे शोभते म्हणलं साहेबांना.
लाईट बंद कर.
पसरला चांगला चार पाय वर करून.
जाऊ दे, अजून टाइम आहे जेवणाला. लगेच जेवण झालं का समय.
चला जेऊया.
लिंब पाहिजे का नाही काय?
आज बघू शकता तुम्ही चकुल्या काकडी स्पेशल आज आहे.
हा, लिंबू नाही नाही घेतलेलं नाही वर घेतल्या.
खाऊया चकुल्या काकडी स्पेशल, चपात्या आणि भात आहे. जीव आणि मग तुम्हाला भेटू.
लिंब म्हणलं.
तर चला गाईज, व्लॉगला इथं संपवतो. जर तुम्हाला व्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तपतले बाय गाईज.